हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
तिथं जास्त बोलायला लागत असतं.
हरे राम.
हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. नको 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 नको. पुंडलिक वरदे हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय, गंगा मैया की जय. पवित्र पावनभूमी ऋषिकेश तीर्थराज गंगा मैयाच्या या पवित्र कुशीमध्ये भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण आणि वारकरी पीठाचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. परमादरणीय परमपूज्य गुरुवर्य स्वामी गोविंद देवगिरीजी या ठिकाणी एवढी व्यस्तता असताना सुद्धा आईच्या अंतःकरणाने आपल्यासाठी या ठिकाणी धावत धावत आले आणि त्यांनी हे भूमिपूजन केलेलं आहे. आता स्वामीजी आले, स्वामीजी बोलले, स्वामीजींनी आपल्याला शुभाशीर्वाद दिला हत्ती के पाव में सबके पाव, त्यांच्या येण्यात सगळं काही आलेलं आहे. कारण मोठी व्यक्ती आली कार्यक्रमात, नुसती आली तरी सगळं काही केल्यासारखं आहे. मोठ्या माणसाचं येणंच हे सर्वस्व असतं, त्यांना काही वेगळं काही करावं लागत नाही. या ठिकाणी आदरणीय पूज्य आपल्या वारकरी संप्रदायाचे भूषण गुरुवर्य पांडुरंग बाबा घुले हेही उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमाचा आधारस्तंभ मूळ म्हणजे आदरणीय पूज्य शांतिब्रह्म सर्व साधकांची माऊली मारुती बाबा कुरेकर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. या ठिकाणी ते आधारस्तंभ आहेत सर्वांचे. आदरणीय पूज्य पुण्यावरून भाऊ महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व महात्मे साधू संत या ठिकाणी उपस्थित आहेत. देवकर माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि पूज्य स्वामीजींनी आपल्याला एक सूचना बी केली, ती सूचना अतिशय महत्त्वाची आहे. एवढं मोठं पवित्र कार्य आपण हाती धरलं आहे, त्याचा शुभारंभ झालेला आहे. परंतु हे काम करत असताना सर्वांनी सहकार्य करायचे, याच्यात कोणीही आडवा पाय घालू नये ही सर्वांना प्रार्थना आहे. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साई, घातले भय काय काय म्हणजे ते आहेच. म्हणजे सर्वांनी आपलं आपलं कल्याण करून घ्यावं, हे काम करण्यात आपल्या सर्वांचं कल्याण आहे. या ठिकाणी आपण सगळे दर्शनाला आलो आहोत, पैसे घेऊन काही कोणी आलेलं नसतं, परंतु बाबांनी महाराजांनी सांगितलंय, स्वामीजींनी सांगितलंय की गेल्यानंतर प्रचार करायचा, चर्चा करायची आणि आपल्या आपल्या पद्धतीने सहकार्य कसं करता येईल याचा प्रयत्न करायचा आहे. आता स्वामीजींनी सांगितलंय माझा खारीचा वाटा, पण स्वामीजींचा खारीचा वाटा नसतो, त्यांचा सिंहाचा वाटा असतो. म्हणजे हे कार्य अतिशय देखणं गोजरवानं कार्य होणारे. माऊली ज्ञानोबारायांचा आशीर्वाद आहे. आणि इथं माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं पूर्वी मंदिर बांधायचं असं ठरलं होतं, तोच संकल्प आता साकार होतोय.
आदरणीय आपले विधितज्ञ चौगुले भाऊसाहेब यांचा खूप आग्रह होता या या म्हणून. आता त्यांनी 2-3 वेळेस सांगितलं की महाराजांनी आज रात्रीचे पैसे दिले, रात्रीचे पैसे दिले. पैसे दिले म्हणजे आपण काही वेगळं काही केलेलं नाही. आपण दिले म्हणजे आपण काही खूप मोठं काही कार्य केलेलं नाही. हे आपलं कामच आहे. नाहीतरी आपण धर्मासाठीच येतं, धर्माच्या जीवावर जगतो आणि मग धर्माचंच कार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर या ठिकाणी सर्व महानुभाव या ठिकाणी उपस्थित आहेत. मृदंग क्षेत्रातले आदरणीय पूज्य गुरुवर्य कुष्टी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय गुरुवर्य गायन क्षेत्रातले विद्यमान काळातले ज्यांना आपण ज्यांच्याकडे बघितल्यानंतर बोधेबाबांचं स्मरण होतं असे आदरणीय पूज्य पंढरीनाथ आरूबाबा हेही उपस्थित आहेत. आणि साहेब रोज मोठमोठे कलाकार संगीतज्ञ या ठिकाणी बोलवतात. खरोखर आता ऋषिकेश आणि या ठिकाणी महाराजांनी अमर महाराजांनी आळंदी निर्माण केली, प्रति आळंदी निर्माण केली. टाळ मृदंग इथं कधीही झालं असेल, पण ही माऊलीचीच इच्छा आहे, ही तुमच्या रूपाने साकार होते. मला तसं 2-3 दिवस थांबायचं होतं, परंतु माझ्याबरोबर जे आहेत सोमनाथ साहेब, त्यांचं अतिशय महत्त्वाचं कार्य आहे, ते एकटे आहेत, त्याच्यामुळं जाणं गरजेचं आहे आणि मला आता जावं लागणार आहे. तुमच्या सर्वांची आज्ञा घेतो, परवानगी घेतो. रामकृष्ण हरी.
परमपूज्य आदरणीय गुरुवीर बाबाजींना मी कोटीशे धन्यवाद देतो. बाबांना वेळ नसल्यामुळे अधिक न बोलता मी कैलास महाराजांना विनंती करतो की बाबांचं आपण वस्त्र आणि माल्यार्पण करून स्वागत सत्कार करावा. खरोखरच बाबांनी ऋषिकेश.